स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे तथा राजेसाहेब यांना शहात्तराव्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. आपल्या आदर्श विचाराने शेतकरी आणि सर्वसामान्य नागरिक यांना प्रत्येक क्षणी यशस्वीतेच्या शिखराकडे झेपावण्यासाठी ऊर्जा देणारे असामान्य व्यक्तिमत्व. राजेसाहेब यांच्या जयंतीनिमित्त रविवारी अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता कारखाना प्रधान कार्यालय येथे पुतळा पूजन, अकरा वाजता रक्तदान शिबिर, दुपारी बारा वाजता वृक्षारोपण, शिक्षण संकुल परिसर कागल येथे. या कार्यक्रमात सर्वांनी उपस्थित राहावे. स्वर्गीय राजेसाहेब यांच्या जयंतीनिमित्त सायंकाळी पाच वाजता खर्डेकर चौक कागल येथे होणारा पूर्वनियोजित कार्यक्रम पावसामुळे रद्द करण्यात आला आहे, याची नोंद घ्यावी. श्री छत्रपती शाहू सहकारी साखर कारखाना लिमिटेड, कागल, जिल्हा कोल्हापूर.